मुसळधार पावसामुळे तालुका पोलीस स्टेशन यांच्या वतीनं नदीकाठच्या रस्त्यांवर बंदोबस्त. पंढरपूर मागील गेल्या 7 दिवसांपासून पंढरपूर परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. पहाटे 4 वाजल्यापासून भीमा नदी पात्रात सुमारे 50,000 क्युसेस इतकं पाणी सोडण्यात आलंय. यामुळे नदीकाठच्या रस्त्यांवरील वाहतूक धोकादायक बनली आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तालुका पोलीस स्टेशन यांच्या वतीनं बंदोबस्त तैनात करण्यात आला. पाण्याचा प्रवाह वेगवेगळ्या बंधाऱ्यातून सोडण्यात आल्यामुळं पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील मुंडेवाडी हा पूल सुमारे 4 फूट पाण्याखाली गेला. अजनसोंड हा पूल सुमारे 3 फूट पाण्याखाली गेलेला आहे. त्याचप्रमाणे जुना दगडी पूल सुमारे 4 फूट पाण्याखाली गेला. सदर ठिकाणी ट्रॅफिकचे कर्मचारी नेमण्यात आलेत. तिन्ही पुलावरती लोखंडी व बांबूची बॅरिगेटिंग करण्यात आली आहे. तिन्ही पुलावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. कुठलीही दुर्घटना होऊ नये म्हणून सदर ठिकाणी ट्रॅफिकचे कर्मचारी नेमण्यात आलेत, अशी माहिती तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar यांनी दिली आहे. राज्यात मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झाले. पुणे सोलापूर राज्य महामार्गावर भिगवण, बारामती, इंदापूर इथं पावसानं हाहाकार माजवला. एक इनोव्हा कार वाहून गेले. या पार्श्वभूमीवर पंढरपूर परिसरात सतर्कता बाळगण्यात आली.